Kodumbi येथील कर्तव्यदक्ष पोलीस पाटील राजेश पाटील कानकिरड यांनी वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथक संपर्क प्रमुख योगेश विजयकर यांना संपर्क केला असता मुस्तफापूर परिसरातील तलावाच्या काठावरील झाडाला 11 माकडे अडकली असल्याची माहिती त्यांनी दिली. या संदर्भात लगेच वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकाने अध्यक्ष विजय मालटे, उपाध्यक्ष शहाबाज शहा, मोहन वाघमारे, शेख नासीर, शुभम दामोदर, अक्षय मोरे तथा टीम घटनास्थळी दाखल झाली असून वानराला तलावाच्या मधात पाण्यामध्ये झाडावर गेल्या 4 ते 5 दिवसापासून खोल पाण्याच्या मध्ये असलेल्या सागवानी झाडावर 11 माकडे अडकल्याची माहिती मिळाली असता पथकातील सदस्यांनी घटनास्थळी जाऊन घटनेची पूर्ण पाहणी करून माकडांना त्या झाडावरून खोल पाण्याच्या मधातून यशस्वीरित्या काढून माकडाला जीवनदान दिले. यावेळी कोळंबी दाळंबी गावाचे सरपंच सचिन चक्रनारायण, उपसरपंच पुंडेकर, पोलीस पाटील राजेश कानर्डीकर, ग्रामपंचायत सदस्य वैभव मानकर, आकाश पुंडेकर, गजानन राऊत, शुभम छबिले, महेश सावरकर, श्रीकांत गाडगे, स्थानिक गावकरी, वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक सदस्य यांच्या माध्यमातून त्या माकडांना जीवनदान देण्यात आले.
कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथक यांना आदर्श ग्राम कोळंबी मिर्झापूर येथील पोलीस पाटील राजेश कानकिरड यांनी फोन केला असता त्यांनी आपल्या फोनवर आपल्याला फार मोठा मान दिला आणि आपल्या शब्दाला त्यांनी किंमत दिली. त्यांनी मुस्तफापूर या ग्राम तलावामध्ये साठवण तलावामध्ये 15-16 माकडं 4-5 दिवसापूर्वी पडले होते आणि झाडावर पाणी असल्यामुळे त्यांना म्हणजे बाहेर निघण्यास फार मोठा प्रॉब्लेम झाला होता. आणि लगेच काही कोण्या गोष्टीचा विलंब न करता वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाचे सर्व विजयभाऊ मालटे अध्यक्ष, शहबाज शाह उपाध्यक्ष, त्यांची सर्व टीम या ठिकाणी येऊन गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य वैभवदादा मानकर आणि गावातील सर्व तरुण युवक मंडळी या तलावामध्ये जाऊन त्या माकडांना जीवनदान दिले. त्याबद्दल मी या सर्व टीमचे आमच्या कोळंबी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि पूर्ण माझ्या पोलीस पाटील या नात्याने आणि पूर्ण कोळंबी गावातल्या नागरिकांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Kurankhed.